नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या तेविसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जसं आपण एक अंदाज बांधलेला होता की nifty एका साईडवेज रेंजमध्ये राहू शकतं, तर अशाच पद्धतीने या आठवड्यामध्ये nifty ने मोमेंटम दिलेला आहे. तर येणाऱ्याही काळामध्ये मला असं वाटत नाही की फार अगदी मोठ्या प्रमाणामध्ये काही बुलिश मोमेंटम किंवा बेरिश या ठिकाणी आपल्याला मूव्ह nifty मध्ये पाहायला मिळू शकेल. तर याही आठवड्यामध्ये आपल्याला स्टॉक स्पेसिफिकच मूव्हकडे लक्ष ठेवायचं आहे. तरी देखील या ठिकाणी एक मला nifty ची जी रेंज वाटते ती साधारणपणे चोवीस हजार पाचशेपासून ते पंचवीस हजार शंभर पंचवीस हजार दोनशेच्या रेंजमध्ये nifty फिरेल अशाच पद्धतीनं एक जजमेंट मला या ठिकाणी येत आहे. पुढच्या आठवड्यामध्ये एक महत्त्वाची इव्हेंट आहे, या ठिकाणी R B I monetary policy जाहीर होणार आहे. समजा या मॉनिटरी पॉलिसीमध्ये काही पॉझिटिव्ह आउटकम जर का आले तर त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवर नक्की पडेल आणि अशा केसमध्ये nifty या ठिकाणी पंचवीस हजार दोनशेच्या वरती देखील जाताना दिसू शकतो. ही एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची आहे. त्यासोबत आता nifty शी जर का कंपेअर केलं तर बँक nifty चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकेल, कारण की मॉनिटरी पॉलिसी जी येणार ती बँकिंग संदर्भातच येणार. या ठिकाणी व्याजदरामध्ये कमतरता होईल, कपात होईल अशाच पद्धतीनं एक काही मार्केटमध्ये न्यूज चाललेले आहेत. तर तशाच पद्धतीनं जर का खरोखरीच या ठिकाणी काही आर बी आयने ॲक्शन घेतली तर आपल्याला नक्कीच बँक nifty पर्टिक्युलरली nifty ला आउट परफॉर्म करताना दिसू शकतो. तर आजच्या दिवशी जर का ओव्हरऑल बघितलं तर आता या ठिकाणी मी मोमेंटम इंडिकेटर लावलेला आहे की या ठिकाणी तुम्हाला काही मॉडिफाईड कॅन्डल्स तुम्हाला दिसत असतील. जसं काही या ठिकाणी जर का तुम्ही रेड कॅन्डल जर का बघाल तर या ठिकाणी हा जो पर्टिक्युलर फेज होता हा या ठिकाणी निगेटिव्ह बायसनेसचा हा फेज होता. या ठिकाणी काहीसा मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड चाललेला होता. त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या ठिकाणी या ग्रीन कॅन्डल्स फॉर्म व्हायला सुरुवात झालेली आहे तर तिथे एक चांगला पॉझिटिव्ह सेंटिमेंट आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. त्याचसोबत जर का आपण या ठिकाणी ट्रेंडचा जर का विचार केला तर ट्रेंड या ठिकाणी शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्ममध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्याच पद्धतीने पॉझिटिव्ह झालेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्यामुळं एक ओव्हरऑल पॉझिटिव्ह सेंटिमेंट बँक nifty कडनं अपेक्षित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पर्टिक्युलर पुढच्या आठवड्यामध्ये बँकिंग काउंटर्स जे असतील ते चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करताना आपल्याला दिसू शकतील. तर बँक nifty च्या बाबतीमध्ये जर का आपण नीट बघायला गेलं तर साधारणपणे या दिवशीचा जो हाय म्हणजे तेवीस एप्रिलचा जो हाय आहे तो साधारणपणे छप्पन्न हजार अठ्ठ्याण्णवच्या आसपास आहे. म्हणजे छप्पन्न हजार शंभरच्या वरती जेव्हा बँक nifty येईल तेव्हा आपल्याला या ठिकाणी हा जो पर्टिक्युलर आपल्याला फ्लॅग दिसतोय तर या फ्लॅग फॉर्मेशनला अपसाईडला ब्रेकआउट येताना दिसू शकतो. आणि समजा हा ब्रेकआउट आला तर मार्केट या ठिकाणी नक्कीच आपल्याला सत्तावन्न हजार आणि अठ्ठावन्न हजारापर्यंत मजल मारताना दिसू शकतं. त्यामुळं बँकिंगच्या बाबतीमध्ये पर्टिक्युलर बँक nifty च्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्हनेस चांगल्या पद्धतीनं दिसतोय आणि त्याच्या पद्धतीनंच आपल्याला ॲक्शन घेणं हे गरजेचं आहे. दुसरं आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे समजा बँक nifty मध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम जर का आला तर असा कुठला काउंटर आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये पर्टिक्युलर बँकिंग काउंटरमध्ये ॲक्शन घेता येईल, तर तो आहे या ठिकाणी S B I N. S B I N जर का नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला क्लिअर कट दिसतंय या ठिकाणी कन्सॉलिडेशन आहे. ही पर्टिक्युलर ट्रेंड लाईन जी आहे साधारणपणे जून चोवीसपासून आलेली ही ट्रेंड लाईन एक कन्सॉलिडेशनचा या ठिकाणी एक ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे. या ठिकाणी शॉर्ट टर्म आणि मिड टर्ममध्ये ट्रेंड देखील या ठिकाणी पॉझिटिव्ह झालेला आहे. त्याचसोबत आजच्या दिवशी या ठिकाणी चांगला मोमेंटम या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. आर एस I देखील या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे.
हा या पर्टिक्युलर मोमेंटम इंडिकेटरनी इथेच आपल्याला बाईंगचा सिग्नल दिला होता. साधारणपणे आठशे रुपयाच्या वरतीच आपल्याला या ठिकाणी बाईंगची संधी होती. तर ऑलरेडी आजच्या दिवशी चांगला मूव आलेला आहे, परंतु ट्रेंडलाईनचा जो मेजर ब्रेकआउट येईल तो साधारणपणे आठशे पंचवीस ते आठशे तीस रुपयाच्या आसपास एस बी आयमध्ये ब्रेकआउट येऊ शकतो. जर का हा ब्रेकआउट आला तर नक्कीच हा एस बी I bank Nifty देखील चांगल्या पद्धतीनं अपसाईडला ड्रॅग करू शकतो. त्यामुळे एस बी आयकडे आपल्या पुढच्या आठवड्यामध्ये नक्की लक्ष द्यायचं आहे. त्यासोबत आजच्या दिवशी या ठिकाणी इंडियन बँकेमध्ये देखील चांगला मोमेंटम आलेला आहे. मी आज लाईव्ह स्ट्रीमिंग घेतलं होतं Investstocks Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरती, तर त्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये मी इंडियन बँकेबद्दल चर्चा केलेली होती. आता या ठिकाणी जर का नीट बघाल तर मोमेंटम इंडिकेटरमध्ये शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्म या तिन्ही ठिकाणी आपल्याला हा एक स्ट्रॉंग पॉझिटिव्ह या ठिकाणी आपल्याला ट्रेंड दाखवते, पॉझिटिव्ह अपसाईड मोमेंटम या ठिकाणी दाखवते. त्याचसोबत जर का आपण नीट बघाल तर या ठिकाणी हा जो काही Investstocks R S I आहे इंडिकेटर, यामध्ये आपल्याला इथं पुलबॅक आलेला होता. साधारणपणे या पर्टिक्युलर कॅन्डलच्या हायच्या वरतीच इथे एंट्री बनत होती, ती साधारणपणे सहाशे पाच रुपयाच्या आसपास ती एंट्री होती. तर त्या पॉईंटपासून अपसाईडला चांगला मूव आलेला आहे. आजच्या दिवशी जवळपास सहाशे अठ्ठावीसपर्यंत इंडियन बँकेने अपसाईडला मूव दिलेला आहे. तर ज्या ज्या लोकांनी आजच्या दिवशी लाईव्ह स्ट्रीमिंग माझी अटेंड केली होती तर त्या लोकांना नक्कीच या ठिकाणी बेनिफिट झालेला आहे. त्यासोबत आमची जी काही ॲडवायझरी सर्व्हिसेस आहे, जी सेबी रजिस्टर्ड आमची ॲडवायझरी सर्व्हिस आहे, त्याच्यामध्ये देखील आम्ही रेकमेंडेशन केलं होतं आणि त्यामध्ये देखील खूप डिसेंट प्रॉफिट आम्हाला इंडियन बँकेच्या कॉल ऑप्शनमध्ये झालेला आहे. तर त्याच्या संदर्भात देखील तुम्हाला या ठिकाणी समोर स्क्रीन होती, काही त्याचे स्क्रीनशॉट्स तुम्हाला दिसत असतील. तर एक छान सेटअप आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील इंडियन बँकेमध्ये आपल्याला गुंतवणुकीचा विचार करायला काही हरकत नाही. साधारणपणे हा जर का फेज आपण या ठिकाणी नीट बघितला तर साधारणपणे दोनशे रुपयाची ही कन्सॉलिडेशन फेज आहे. तर अपसाईडला देखील पुढच्या वर्ष ते दोन दीड वर्षामध्ये आपण कन्सिडर करू शकतो. एक साधारणपणे सहाशे वीसपासून वरती दोनशे रुपये म्हणजे साधारणपणे आठशे वीस आठशे तीसपर्यंत एक अपसाईडला मोमेंटम वर्ष ते दीड वर्षामध्ये इंडियन बँकेमध्ये आपल्याला येताना दिसू शकतो. एक चांगला प्रॉपर कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट हा या ठिकाणी आपण अनुभवतो आहोत. त्यासोबत आता मागच्या व्हिडिओमध्ये मी अपोलो मायक्रोसिस्टीम्सबद्दल बोललेलो होतो. अपोलो मायक्रोसिस्टीम्समध्ये साधारणपणे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकशे पंचावन्न रुपयाला या ठिकाणी ब्रेकआउट येणे एक्सपेक्टेड आहे. तर त्या ब्रेकआउटनंतर देखील पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला चांगला अपसाईडला मोमेंटम आलेला आहे. साधारणपणे वीस टक्क्यांचा मोमेंटम आपल्याला अपोलो मायक्रोसिस्टीम्समध्ये या ब्रेकआउट नंतर आलेला आहे. जसं या ठिकाणी जर का तुम्ही मोमेंटम इंडिकेटर जर का बघाल तर मोमेंटम इंडिकेटरमध्ये या ठिकाणापासूनच आपल्याला इथं बाईंगची इथे संधी होती. या ठिकाणी जे आपलं ग्रीन डॉट्स जे दिसत आहेत ते या ठिकाणी पुलबॅक दर्शवत असतात. तर हे पुलबॅक आपल्याला या ठिकाणी साधारणपणे एकशे त्रेचाळीस एकशे चव्वेचाळीसपासूनच या ठिकाणी बाईंग सांगत होते आणि मेजर ब्रेकआउट जो आलेला आहे तो या ठिकाणी एकशे पंचावन्न रुपयाच्या आसपास आलेला आहे. आणि या ठिकाणी ट्रेंड जरी बघाल तर या ठिकाणी शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्म या ठिकाणी ट्रेंड तिन्ही ट्रेंड या ठिकाणी एक्स्ट्रीमली स्ट्रॉंग आहेत. त्यामुळे पुढच्याही काळामध्ये अपोलो मायक्रोसिस्टीम्समध्ये हा पॉझिटिव्हनेस हा राहू शकतो. परंतु शॉर्ट टर्ममध्ये ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी ट्रेडिंगच्या किंवा इन्व्हेस्टमेंटच्या काही ज्या काही बेट्स घेतलेल्या असतील तर ते या ठिकाणी प्रॉफिट बुक करणं हे कधीही शहाणपणाचं लक्षण ठरू शकतं, कारण की ऑलरेडी दोन ते तीन दिवसामध्ये वीस टक्क्यांचा अपसाईड मोमेंटम आपण अनुभवलेला आहे. आणि त्याचसोबत आता बँक ऑफ इंडिया जर का आपण नीट चार्ट बघितला तर बँक ऑफ इंडियामध्ये देखील चांगला अपसाईड मोमेंटम येऊ शकतो. पुढच्या काळामध्ये साधारणपणे एकशे बावीस रुपयाची ही लेवल इम्पॉर्टंट आहे. आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये हे ऑलरेडी मी डिस्कस केलं होतं. तर एकशे बावीसच्या वरती ज्यावेळेस क्लोज मिळेल त्यावेळेस आपल्याला साधारणपणे एकशे तीस एकशे पस्तीसपर्यंतच्या शॉर्ट टर्ममध्ये मोमेंटम बँक ऑफ इंडियामध्ये पाहायला नक्की मिळू शकतो. त्यामुळे या देखील काउंटरकडे सर्वांना लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याचसोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे इंडस टॉवर. आता इंडस टॉवर जर का आपण नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला एक चांगली कन्सॉलिडेशन दिसते. या ठिकाणी या पर्टिक्युलर कन्सॉलिडेशनला साधारणपणे जो ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे चारशे वीस रुपयाच्या आसपास ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे. आणि या पर्टिक्युलर इंडस टॉवरचा जर का आपण हा डेली चार्ट नीट बघितला तर या ठिकाणी शॉर्ट टर्म आणि मिड टर्ममध्ये देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपल्याला बुलिश मोमेंटम या ठिकाणी क्रिएट होत असताना दिसतोय. त्यामुळे आपल्याला या पर्टिक्युलर काउंटरकडे देखील पुढच्या आठवड्यामध्ये लक्ष ठेवणं हे गरजेचं आहे. त्याचसोबत आता आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर ज्याचं नाव आहे पेटीएम. पेटीएममध्ये देखील चांगले कन्सॉलिडेशन आहे, कप अँड हँडल फॉर्मेशन या ठिकाणी दिसते. त्याचसोबत मोमेंटम इंडिकेटरमध्ये या ठिकाणी आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये आणि लॉंग टर्ममध्ये बुलिशनेस आपल्याला आलेला दिसतोय. या पर्टिक्युलर कप अँड हँडलचा जो ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे तो साधारणपणे नऊशे रुपयाच्या आसपास हा ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे. समजा हा ब्रेकआउट आला तर शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला थाउजंड प्लसच्या लेवल्स पाहायला मिळू शकतात. त्यामुळे या पर्टिक्युलर पेटीएमकडे देखील या येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे, शॉर्टलिस्ट करणं गरजेचं आहे हा काउंटर. त्यासोबत आणखी एक महत्त्वाचं काउंटर आहे त्याचं नाव आहे बर्जर पेंट. आता बर्जर पेंटमध्ये पण बघा एक चांगला प्रॉपर कन्सॉलिडेशन आहे. साधारणपणे दोन हजार एकवीस सालापासूनची कन्सॉलिडेशन पॅटर्न आहे या ठिकाणी आणि याला आता सध्या इथं ब्रेकआउट एक्सपेक्टेड साधारणपणे सहाशे रुपयाच्या आसपास. सध्या या ठिकाणी प्रॉपर मोमेंटम बिल्टअप होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि इथे जर का आपण नीट बघाल तर इथं मोमेंटम इंडिकेटरमध्ये देखील शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्म या तिन्ही पर्टिक्युलर टर्म्समध्ये आपल्याला एक पॉझिटिव्हनेस, एक अपट्रेंड या ठिकाणी आपल्याला तयार झालेला किंवा एक अपट्रेंड या ठिकाणी रिझ्यूम होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे पर्टिक्युलर सिक्स हंड्रेडच्या या ब्रेकआउटनंतर आपण बर्जर पेंटमध्ये एक चांगला अपसाईड मोमेंटम एक्सपेक्ट करू शकतो. त्यामुळे या सर्व काउंटर्सकडे सर्वांना लक्ष द्यायचं आहे. त्याचसोबत या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी सर्वांना एक या पर्टिक्युलर मोमेंटम इंडिकेटरबद्दल देखील मी हिंट देऊ इच्छितो की ज्या ज्या लोकांना आता हे मोमेंटम इंडिकेटरचा ॲक्सेस हा फ्रीली अवेलेबल नाही आहे, हा आमचा इन्व्हेस्टॉक्सचा प्रोप्रायटरी टूल आहे. ज्या ज्या लोकांना हे पर्टिक्युलर टूल हवं आहे तर त्या लोकांनी खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की मोमेंटम इंडिकेटर असं तुम्ही खाली कमेंट करा. कमेंट केल्यानंतर समोर हेल्पलाईन नंबर आमचा डिस्प्ले होत असेल, त्या पर्टिक्युलर हेल्पलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर या पर्टिक्युलर इंडिकेटरची तुम्हाला सात दिवसांकरता फ्री ट्रायल दिली जाईल. ती फ्री ट्रायल तुम्ही घ्या, त्यामध्ये हा पर्टिक्युलर इंडिकेटर तुम्ही एक्सप्लोर करा, तुम्हाला कशा पद्धतीने त्याचे एक्सपिरियन्स येतो तो तुम्ही अनुभवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला या पर्टिक्युलर इंडिकेटरचा अगदी नॉमिनल चार्जेसमध्ये ॲक्सेस देखील घेता येऊ शकेल. तर त्याचा देखील तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा. त्यासोबत आता आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, आजच्या दिवशी बँक nifty मध्ये जर का आपण फाय मिनिट टाईम फ्रेम जर का चार्ट बघितला तर याच मोमेंटम इंडिकेटरने खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला एक बुलिश ट्रेड दिलेला होता. तर इथे या ठिकाणी बऱ्याच पैकी त्याच्या स्ट्रॅटेजीज आहेत या मोमेंटम इंडिकेटरच्या बाबतीमधल्या, काही पुलबॅक स्ट्रॅटेजीज आहेत, काही ब्रेकआउट स्ट्रॅटेजीज आहेत. तर या सर्व दोन्ही तिन्ही स्ट्रॅटेजीजमध्ये आपल्याला आजच्या दिवशी बँक nifty मध्ये चांगला गेन झालेला आहे. समोर स्क्रीनवरती तुम्हाला त्याचा पर्टिक्युलर स्क्रीनशॉट देखील पाहायला मिळत असेल. तर या पर्टिक्युलर इंडिकेटरबद्दल जर का तुम्हाला माहिती आणखी हवी असेल तर समोर डिस्प्ले होत असलेल्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि ही पर्टिक्युलर व्हिडिओ हा ओव्हरऑल माझा ॲनालिसिस किंवा पर्टिक्युलरली अपोलो मायक्रोसिस्टम्सबद्दल तुम्ही जर का मागच्या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही जर का काही गुंतवणूक केली असेल किंवा ते आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही असाल आणि तिथे जर का तुम्ही तो बघून तुम्हाला त्या अपोलो मायक्रोसिस्टम्समध्ये काही शॉर्ट टर्ममध्ये गेन झालेला असेल तर त्याबद्दल देखील आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की जेणेकरून आम्हाला देखील मोटिवेशन मिळेल की आमच्या पर्टिक्युलर ॲनालिसिसचा कोणाला तरी चांगला उपयोग होतोय, याचं देखील आम्हाला चांगला एक कौतुक वाटेल आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटेल. तर आशा करतो ही हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आजच्या दिवशीपासून आम्ही Investstocks Marathi या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह स्ट्रीमिंग देखील चालू केलेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीची ॲक्टिव्हिटीज आम्ही कंटिन्यू ठेवणार आहोत. धन्यवाद.